जवळपास 85हून अधिक चित्रपट, म्हणजे मध्यंतरी आजच भरतदादा मी घरी जेव्हा सांगितलं की आता असा चित्रपट आहे, <clears throat> तर आईला आठवलं नाही आधी कुठला चित्रपट किंवा चेहरा आठवला नाही, तर आईला म्हटलं वन रूम किचन, म्हणजे आईच्या डोळ्यामध्ये गळकन पाणी आलं. आणि आता अलीकडेच ज्यांची ज्यांची म्हणून घरं साकार झाली आहेत ना, त्यांच्यासाठी तो वन रूम किचनमधला तुमचा अभिनय, म्हणजे बापाची स्कूटर, कित्येकदा मस्करीमध्ये आपण म्हणतो ना की स्कूटर काही चालू होणार नाही, पण बापाने मारलेली किक मुलाच्या आयुष्याला जो बसलेला जो गोल असतो ना तो अचीव करण्यासाठी ती किकनं फार मोठं काम केलं आहे. आज जगामध्ये ज्यांची म्हणून घरं झाली आहेत आणि शून्यातून ज्यांनी परिस्थिती पाहिली आहे त्यांच्यासाठी वन रूम किचन हा प्रत्येक क्षण कसा जगायचा, त्यात समाधान कसं शोधायचं हे सांगणार आहे. आजही सरांचा मोरूची मावशी इथे प्रयोग आहे, पण थोडक्यामध्ये तुमचं आणि दिशाचं नातं कसं आहे किंवा भरतदादांचा स्वभाव कसा आहे, बाळासाहेबांनी सांगितलं की आमची मैत्री वगैरे, मी आल्यापासून थोडंसं ऑब्झर्व करतोय, फार दुरूनच सर्व ऑब्झर्व करतोय. एकदा हात आणि पाय दोघांमध्ये प्रचंड भांडणं झाली. बरं, अलीकडे महाराष्ट्रामध्ये भांडणासाठी कुठलाही विषय लागत नाही. हात आणि पाय दोघांमध्ये वाद झाले. हात म्हटला कायम ओझं मी उचलायचं, संघर्ष मी करायचा, मेहनत मी करायची, पण सरते शेवटी प्रत्येकानं तुझेच पाय का धरायचे. त्यावेळी पायानं फार चांगलं उत्तर दिलं, तू आत्ता वर आहेस, उद्या उजवीकडे डावीकडे कुठेही जाशील, हवे तिथे तू निघून जाशील किंवा हवे तसा तू मिरवशील सुद्धा, पण मी कालही जमिनीवरती होतो, मी आजही जमिनीवरती आहे आणि उद्याही जमिनीवरती राहणार आहे. असं व्यक्तिमत्व आज आपल्या सोबत आहेत. जोरदार टाळ्या आदरणीय भरतजी जाधव यांना विनंती करतो आपण या प्रसंगी मनोगत व्यक्त करायचे, टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार.
नमस्कार. रंगमंच मान्यवर सगळेच. आता हे मान्यवर वगैरे शब्द बोलायची गरज नाही, कारण मी सुद्धा एक घरातलाच माणूस आहे आणि आपल्या घरातल्याच लोकांसोबत गप्पा मारायला चावडीवर बसलो आहे. हा एवढाच माझा फरक आहे. चावडी का तर एरवी कुठे अशी गप्पा मारायला मिळत नाहीत, आणि ज्या व्यक्तीबद्दल आज बोलायचं आहे ती व्यक्ती चावडीवर न थांबता कुठेतरी कोपऱ्यात उभी राहते, कुठेतरी लांबून मार्गदर्शन करते, पण लोकांसमोर कधी येत नाही. आज हे पुस्तक हे निमित्त झालं माझ्यासाठी, कारण जेव्हा बघावं त्या फोटो काढायचा असतं तर बाळासाहेब लांब पळालेले असतात, फोटोत कधी दिसतच नाही कुठे. मी ना महाराष्ट्र फिरलो आहे, भारत फिरलो आहे, जिथे जिथे नाटकांचे प्रयोग केलेत किंवा विदेशात म्हणा, सगळीकडे जिथे जिथे शो करतो, माझे फार मोजकेच मित्र आहेत. आता ते मित्र का, त्याला कारणं पण आहेत. ते कधीच पुढाकार घेऊन कधी पुढे येत नाहीत. ते त्यांचं काम ते बाजून लांबून करतात, पण मला सतत मार्गदर्शन करत असतात. त्याचे मोजकेच 8-10 लोक आहेत, त्यापैकी बाळासाहेब आहेत.
पुस्तकावर आपण हळूहळू जाणारच आहे, पण आज मला नेमकं मिळालंय माईक त्यांच्याबद्दल बोलायला, जे कधी बोलायलाच मिळत नाही. बोलावं म्हटलं तर बाळासाहेब लांब पळालेले असतात. अहो दोन नाही नाही नाही, माझं काय बोलायचं तुमचं, तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटतं, माझ्याबद्दल बोलायचं नाही. आज ना जसं आपण कान धरतो आणि एखादा बस गप्प, तसं आता गप्प बसा आणि आम्हाला बोलू द्या. ती व्यक्ती जिथून माझी मैत्री सुरू झाली ते म्हणजे गलगले निघाल्या चित्रपट आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये करायला शूटिंगला आलो. तोपर्यंत मी कधी ते आलोच नव्हतो. चिंचवडला थिएटरला मोजकंच येऊन जायचो वगैरे, पण तोपर्यंत माझे ना कोणी मित्र होते ना कोणी काय प्रयोग करायचं जायचो. जो काय रसिक प्रेक्षक होता तोच येऊन भेटायचा तेवढाच. या शहराची ओळख पिक्चरमध्ये काम करत असताना झालीच, सगळे मित्र होत गेले. आता नेमके साळुंके साहेब समोर बसलेत, मी बाळासाहेब म्हटलं साळुंके घेत नाही, ते म्हटलं बऱ्याच वर्षांनी बघतोय त्यांना. असे बरेच लोक आहेत आमचे की ज्यांना मी तेव्हा तेव्हा ओळखी पाडल्या माझ्या. मी पिक्चरचं शूटिंग बऱ्याच ठिकाणी करतोही, पण ना कुठेतरी तुमची ना आत्मीयता जागे व्हायला लागते ना त्या वास्तूबद्दल, त्या जागेबद्दल. तसं नकळत हळूहळू मी इथे खेचला गेलो पिंपरी चिंचवडमध्ये. त्याला कारण म्हणजे बाळासाहेब, मैत्री वाढली, इथे माझे प्रयोग संख्या वाढत गेल्या. नाटकांचे प्रयोग मी मुंबई, पुणा, नाशिक आमचे जे काही मेन मेन सेंटर ते करतोच नाटकांचे प्रयोग, पण चिंचवडलाही चांगल्या नाटकांचे प्रयोग व्हावेत, फक्त भरत जाधवचे नव्हे तर बाकी चांगल्या नाटकांचे प्रयोग व्हावेत, त्या तारखा चांगल्या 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 तारखा चांगल्या चांगल्या नाटकांना निर्मात्याला मिळाव्यात, त्यासाठी सुद्धा खटपट करणारा माणूस हाच आहे. आता काय संबंध ना, ती फक्त एक आवड, इथल्या लोकांना पण नाटकाची चित्रपटांची आवड. आजही बघतोय फर्स्ट डे फर्स्ट शो, कुठलाही चित्रपट येऊ देत, मराठी चित्रपट आला चांगला असू दे वाईट असू दे बघणार, परत खूप त्यांच्या ग्रुपला सांगणार पिक्चर बघा पिक्चर बघा पिक्चर बघा, मराठी चित्रपट बघा, नसेल तर घेऊन जातात, पिक्चर दाखवतात. हे एक ज्याला म्हणतात, त्याला संस्कार म्हणतो आपल्या भाषेत, की मला अजूनही ते नेहमी म्हणतात की तुम्ही म्हणते सैरेसे इतकी वर्ष चालले, अजूनही चिंचवडमध्ये पिंपरीमध्ये असे लोक आहेत ज्यांना नाटक म्हणजे काय माहीत नव्हतं. ते तुमच्या अनुषंगाने लोक येतात थिएटरपर्यंत, नाटक बघतात, अच्छा ह्याला नाटक म्हणतात का. इथून जी सुरुवात हळूहळू हळू झाली आहे, म्हणजे आधी होतीच रसिका प्रेक्षक, नाही नाही, पण अजून आत आतमध्ये आतली लोक अजून येत नव्हती बाहेर, ती बाहेर यायला लागली, ती नाटकाला यायला लागली. आज मला बरं वाटतं की जेव्हा नाटकांचे प्रयोग लागतात, बुकिंग चांगलं होतं, लोक येतात भेटतात. ही आवड निर्माण जरी कलाकार करत असला तरी त्याचे प्रयोग इथे होणं यासाठी धडपड करणारी पण माणसं लागतात ना, त्यापैकी बाळासाहेब आहेत. आणि कधी मला बोलायला मिळत नव्हतं, त्याला कारण मिळत नव्हतं, आज लकीली कारण हे मला मिळाले. आम्ही आधी नाटकांचे प्रयोग, माझं शूटिंग कुठे आहे तिथे नाटकाचा प्रयोग लावणार वगैरे, नाटकाचा प्रयोग आणि मग कार्यक्रम घेणार. पहिला हा कार्यक्रम आपल्या हातात घेतला आणि मग मी शो लावले.
वाह! क्या बात!
आणि आता अदरवाईज मी डायरेक्ट मुंबईत 26, 27, 28 मुंबईत माझे शो होतेच. जेव्हा बाळासाहेब म्हणाले 25 तारीख करूया, म्हणलं कन्फर्म, रात्री तर शो टाकतो. हा मी नाही लवकर संपणार ना, मग रात्री शो पण माझा होईल. मग हे पहिले ठरवून मग मी शो लावलाय. शो लावणं हे माझं निमित्त झालं, पण हे ते इथे येणं हे खास होतं माझं. आता आपण जाऊया पुस्तकावर. लंबी रेस का घोडा. नका विचार करू ते हिंदीमध्ये नाव आहे का काय, त्यातल्या भावना महत्त्वाच्या आहेत. आणि ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही एवढं लिहिलं आहे बाळासाहेब, ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही जे काय मांडलं आहे ती खूप मोठी व्यक्ती आहे. या शतकातला अभिनेता आहे तो अमिताभ बच्चन. आपला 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 बच्चन आपण म्हणतो घरी, आपण लहानपणाला बघत बघत मोठं झालो, पण ती व्यक्ती इतकी मोठी आहे, त्याचं फॅन फॉलोईंग खूप मोठं आहे. त्या व्यक्तीबद्दल बऱ्याच लोकांनी बरंच काही लिहिलं असेल. तुम्ही बरोबर त्याच व्यक्तीला तुमच्या ताब्यात घेऊन त्याला काय म्हणायचं आहे आणि लोकांपर्यंत काय पोचवायचं आहे हे तुमच्या पुस्तकात मांडलंय तुम्ही. आतापर्यंत काय होते, कुठल्याही कलाकाराचा किंवा नेत्याचं पुस्तक आपण लिहित जातो तेव्हा त्याचा जन्म इथे झाला, मग त्याने तिथे हे केलं, मग ते केलं, मग त्याचं प्रेम जमलं, मग असं असं ते ग्राफ असतो. हे पुस्तक ग्राफ नाही आहे. हे पुस्तक असं आहे की जे 3 पिक्चर आहेत, जंजीर, दिवार आणि शोले, ज्यांना आता 50 वर्ष पूर्ण होत आहेत, झाली आहेत, तर ह्या चित्रपटातला मेन नायक कोण आहे तर अमिताभ बच्चन, ज्याची सुरुवात आणि जो महानायक झाला कसा, तर ह्या 3 चित्रपटांबद्दल त्यांनी लिहिलंय. आता पुस्तक वाचलं तुम्हाला कळेल की सगळ्या सगळ्या मोठमोठ्या कलाकारांनी नाकारलेला चित्रपट होता जंजीर. हे तिन्ही पिक्चरमध्ये मेन रोल पहिला अमिताभ फिक्स नव्हताच, आधी दुसरे होते त्या नाही, म्हणून मग अमिताभला घ्या, अमिताभला घ्या, अमिताभला घेऊन ते 3 पिक्चर हिट झाले, जो महानायक झाला. आता हे मी पण बोलतोय, बऱ्याच गोष्टी मलाही माहीत नाही, पण ते पुस्तक वाचल्यावर आपल्याला कळायला लागतं, अरे हां असं आहे, म्हणजे ह्या ॲक्टरला पण त्यांनी बोलवलं होतं, पण तो ॲक्टर अवेलेबल नव्हता म्हणून अमिताभचं नाव आलं पुढे. तर ह्या बऱ्याच गोष्टी आहेत ना, ह्या पुस्तकात छान पद्धतीने मांडल्या आहेत बाळासाहेबांनी. मी त्यांचं आधीचं पुस्तक पण वाचलंय, सत्ता कार्ड, इथलंच पिंपरी चिंचवडचं. जसं तुम्ही म्हणता ना की महानायक चित्रपटातला किंवा काय, तसं तुम्ही पत्रकारांमधले महानायकच आहात बाळासाहेब,
वा वा.
ज्यांच्या लिखाणातनं समोरच्या गोष्टी जास्त करण्याऐवजी कमी करतो, ज्याला जास्त वाटतं ना, ज्याला आम्ही फावडा शब्द वापरतो, तो फावडा आवरतो की नको उद्या बाळासाहेबांचं लक्ष उद्या पेपरात येईल वगैरे.
तो धाक असायला लागतो ना. म्हणजे तुम्ही अमिताभबद्दलच्या पुस्तकात लिहिलं ना की तो अन्यायाविरुद्ध आपलं मत मांडणारा, अन्यायाविरुद्ध भांडणारा असा त्यांना अँग्री यंगमॅन झाला, तसं तुम्ही पण सेम आहात. जिथे अन्याय दिसतोय तुम्ही पटकन आवाज उठवता, म्हणून ती निदान वाद सरळ दिसते आपल्याला. चाललंय आमच्या नाटकाच्या तारखा, इकडच्या तारखा, इथे प्रयोग का होत नाही, प्रयोग व्हायला पाहिजे, हा पण अन्यायच आहे. त्यातही तुम्ही मध्ये येऊन जाता, दम देता, तेव्हा परत आम्हाला आमचे प्रयोग करायला मिळतात आम्हाला शनिवार रविवार. हे पण तुम्ही महानायकच आहात. तर तुमचं जे मी पुस्तक वाचलं होतं सत्ताकारण, इतकं का आवडलं त्याला कारण असं आहे की खूप कमी घटना आहेत 25 वर्षातल्या. अमका अमका झालं, तमका तमका झालं, तमक्या तमक्याच्या सीटचा प्रॉब्लेम झाला, मग तमका तमका कसं उभा राहिला, ही गोष्ट आहे जी सगळ्यांना माहिती येते. तर नवीन काय आहे? नवीन असं आहे तर पिक्चरसारखी गोष्ट लिहिली आहे त्यांनी. म्हणजे आमच्या पिक्चरमध्ये कसं असतं, एक मुलगा होतो, म्हणते आई वडील असतात, तर मुलाला शिक्षण होतं, मुलाचं प्रेम जळतं, मग मुलाचं प्रेम झाल्यानंतर मग तो कसा विलनची गँग तयार होते आणि काय ही स्टोरी असते ना समजा. तर पिक्चरमध्ये आम्ही काय दाखवतो, त्या मुलाचं घर दाखवतो, मग कसे आई वडील आहेत, काय आहे. त्याच टायमाला त्या ज्या मुलीच्या प्रेमात पडल्या त्या मुलीचं पण घर दाखवतो. त्याच टायमाला या दोघांवर रॉक क्रॉस नजर टाकणारा विलन दिसतो आपल्याला, त्याचंही घर दाखवतो. मग विलनचे प्लॅन दिसतात, मग मुलगा काय करतो, मग सून का होणारी सून काय करते. सेम मांडलंय त्या सत्ताकारणमध्ये. एकच गोष्ट आहे जे काय घडलं आहे, पण ते प्रत्येकाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मांडले त्यांनी. मी आता सगळी नावं घेत नाही इथे, ज्या ज्या नेत्यांची नावं आहेत ते तीच गोष्ट घडली आहे, पण ती त्यावेळेस ह्या अँगलने आम्ही बघितली आहे त्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. आणि दुसरं ज्या त्याची गोष्ट सुरू होते त्या व्यक्तीची, त्या नेत्याची, तर त्यांच्या त्या अँगलने ती गोष्ट मांडली. तुम्ही बाळासाहेब म्हणलं, बाळासाहेब तुम्ही सॉलिड मांडलाय, हा पिक्चर होऊ शकतो. पिक्चरमध्ये जसं लिखाण लागतं ना, जे काय म्हणून तो ग्राफ लागतो ना, त्या पद्धतीत त्यांनी लिहिलंय. म्हणजे ही व्यक्ती त्या प्रत्येक गोष्टीकडे चारही अँगलने बघते एवढं कळते आपल्याला. आपण आपल्याला गोष्ट कळते तेव्हा कळते की ज्या गोष्टी घडल्या इथे त्या घडताना त्यावेळेस तिकडे काय घडत होतं आणि मग ती सीट इथली कशी गेली आणि तिथे कोण उभा कसा राहिला, हे तीन चार अँगलने कळल्यामुळे ना ते डार्क जाणवतं आपल्याला. तुम्ही ज्यांनी वाचलं असेल तर वाचा, तुमची इथलीच गोष्ट आहे जे मी त्रयस्थपणे मी वाचून मी त्या गोष्टीत इन्व्हॉल्व्ह होत गेलो आणि मला त्याचा पिक्चर दिसायला लागला. आज त्या पिक्चरमधल्या एका महानायकाचं तुम्ही जेव्हा पुस्तक लिहित आहे तेव्हा सगळ्यांना माहिती आहे अमिताभ बच्चन काय आहे, सगळ्यांनी सगळं माहिती आहे. मग मांडायचं कसं त्याला, तर तुम्ही मांडलंय अशा पद्धतीनं की हा सगळीकडे नाकारलेला माणूस आहे आणि त्यातही त्याला पिक्चरमध्ये चान्स मिळाला, चान्स मिळाला आणि चान्स मिळाला आणि आज तो महानायक झाला. त्या पुस्तकात फोटो, जे पूर्ण फोटोज वापरलेत, त्या फोटोची एक स्टोरी आहे.
खूप कमी आहे ह्या गोष्टी. म्हणजे मी मुद्दाम एक्स्ट्रा का सांगतो पुस्तकातले प्लस पॉईंट, की पुस्तकातला अमिताभ, तुम्ही अमिताभचे फोटो सगळ्यांनी खूप बघितले असेल. आपलं आपलं लहानपण त्यांना बघत होता, आपण मोठे झालो, खूप फोटो बघितलेत. आज पुस्तक वाचताना ते फोटो जर दिसला ना पिक्चरमधला आहे, त्या पिक्चरचा डायलॉग काय हे आम्हाला उपसक येतं तोंडात, आणि जे तुम्ही लिखाण पण ते आलंय. एवढे तुम्ही त्या जवळ पोचले त्या पुस्तकातून. त्यामुळे ते पुस्तक अमिताभचं आहे आणि त्याचं कसं करिअर आहे हे सांगणारं पुस्तक नाही आहे. हे 3 पिक्चर हिट होताना यातले किस्से काय झाले आहेत आणि कशा कशामुळे काय काय घडलंय हे खूप छान पद्धतीने मांडले ते, आणि ते चांगलं मांडू शकतात याची गॅरंटी मला माहिती होतीच. पण या पुस्तकाच्या अनुषंगाने काय, मी अमिताभला ओळखतो म्हणजे मी पण तो ग्राफ वाचलाय त्यांचा, बराच अनुभवलाय, पाहिलंय, ऐकलंय त्यांच्याबद्दल. पण एवढं सगळं ऐकून सगळं स्वतःच्या बॅक ऑफ the माइंडमध्ये ठेवून देखील जेव्हा पुस्तक नव्याने मी वाचतो तेव्हा मला सुद्धा नव्याने बऱ्याच गोष्टी कळायला लागतात. म्हणजे माझ्यासारखा माणूस जर ज्याला सगळं माहिती आहे, बऱ्यापैकी माहिती असेल, 80% म्हणा, तर तो तुमचं पुस्तक वाचताना तो 10% त्याच्या ॲड होते. अरे हे पण होतं, मला नाही कळलं, मी मुंबईतच राहिला. <laughs> मी ह्यांनी इतका बारीक अभ्यास त्या गोष्टीचा केलाय, त्यामुळे पुस्तक फार इंटरेस्टिंग झालंय. त्यामुळे अमिताभचं पुस्तक आहे का काय आहे असं नाहीये, हे पुस्तक त्या शतकातल्या महानायकाचं पुस्तक आहे. तो महानायक झालाच कसा, तो तो अशा पद्धतीने झाला. आणि मग त्यात दरम्यान गोष्टी आल्यात. पहिला सुपरस्टार राजेश खन्ना, राजेश खन्ना आल्या सुपरस्टार झाल्यानंतर अमिताभ कसा आला, मग अमिताभमध्ये काय प्लस पॉईंट होते त्या पुस्तकात त्यांनी, म्हणजे त्या पुस्तकातच लिहिलेलं आहे ते की राजेश खन्ना, अमिताभला आणि राजेश खन्ना चालणं बंद झालं असं काही नव्हतं. बरेच लोक असे म्हणायचे तेव्हा पत्रकार लोक, पण ते म्हणतात की तसं काही नाही आहे. राजेश खन्नाची स्टाईल वेगळी होती, तो रोमॅन्टिक हिरो होता आणि हा अँग्री यंग मॅन आला तर रोमांस लोकांना कंटाळा होता बघून बघून. आता अँग्री आल्यानंतर लोकांच्या मनातले प्रश्न त्याच्या चेहऱ्यात यायला लागले, अन्यायाविरुद्ध लढण्याचे. ते सगळं आल्यानंतर ते पुस्तक तो ॲक्टर रंजक होत गेला आणि लोक वाटला. असा तो प्रवास आहे. त्या बऱ्याच गोष्टींना याला बारकावे म्हणतात आम्ही आमच्या भाषेत. ते बारकावे साधत साधत त्यांनी तो हे पुस्तक उभं केलंय. माझ्या तर अनावरण झालंय हे मी घोषित करतोय, पण हे अमिताभ आणि हे सगळं वगैरे हे मी बघितलं लहानपणापासून किंवा लांबनं का काय असेल त्या क्षेत्रात असल्यामुळे. पण आज बाळासाहेब सारखी एक व्यक्ती त्या उच्चांग गाठलेल्या व्यक्तीबद्दल जेव्हा लिहिते आणि त्यातले काय काय बारकावे जे आम्हाला माहीत नाहीत ते टाकते, मला असं वाटतं की ती ग्रेट व्यक्ती बाळासाहेब तुम्ही आहात.
आणि या पुस्तकाच्या माध्यमातून का होईना तुमचा हा पैलू पण आम्हाला, म्हणजे मी तुमच्या आधीच्या बातम्या पण आम्ही वाचायचो, जेव्हा इथे येताना मी बघा, नंतर नंतर सत्ताकारण वाचलं, मला वेगळं वाटलं, मस्त वाटलं. आज हे वाचलं तर मला खूप बरं वाटतं की मी स्वतःला खूप लकी समजतो की माझ्या काही मित्रांची मांदियाळी आहे, जे काही मोजक्या लोकांची, त्यात तुमच्यासारखा एक व्यक्ती माझ्यासोबत आहे किंवा मी तुमच्यासोबत आहे, याचा मला इथे राहून उभं राहून अभिमान वाटतोय. आणि आज खरंच निमित्त हे आहे, आज खऱ्या अर्थाने त्यांच्या बाजूला बसल्यामुळे एरवी फोटो कोणी कॅमेरा आला की लगेच पळतात ते, आज ते पळू शकत नसल्यामुळे आज निदान का होईना माझाही फोटो त्यांच्यासोबत येतोय. बाकी दिशाचा मी नेहमीच चाहत आहे, जवळच आहे, आणि पण मला खूप जवळ केलं आहे. कारण आजचा कार्यक्रम हा इथे येणं ही फक्त औपचारिकता आहे, पण हे माझ्या घरातलं असल्यामुळे मी घरच्यासारखाच फील करतोय. आणि या पुस्तकाला मनापासून आपल्या घरातल्या व्यक्तीकडनं जशा शुभेच्छा, शब्द चुकीचा आहे पण एक प्रेम, जिव्हाळा, ते सगळं प्रेम आणि जिव्हाळा या पुस्तकासोबत तुम्हाला देतोय. हे पुस्तक फक्त पिंपरी चिंचवड नाही तर जिथे जिथे मराठी माणूस आहे, मराठी तर सोडाच, तुम्ही नावच लंबी रेस का घोडा ठेवलं आहे. तो फोटो पण सुपर्ब आहे, बघा ना, सर्वसामान्य माणूस वाटतो, त्याच्या कॉन्ट्रास्ट मागे लिहिलं ना लंबी रेस का घोडा. एक सर्वसामान्य माणूस एवढं काय करू शकतो का, ते शतकातला महानायक होऊ शकतो का? तो चेहरा आणि ते नाव हीच गंमत आहे पुस्तकाची. हे उभा राहिला बघा, असे बरेच फोटो आहेत त्यात, उभं राहिले कळतं अरे मुकद्दर का सिकंदर, नाही का? म्हणजे मग त्या पुस्तकाच्या दिवारमधला दिसतो तो फोटो. फोटो बघितला की आपल्याला पिक्चर आठवला पाहिजे, फोटो बघितला की आपल्याला डायलॉग आठवला पाहिजे. हेच तर पुस्तकाचं गणित आहे ना, इथेच तुम्ही जिंकलात पाहिजे. त्यामुळे माझ्याकडनं, माझ्या संपूर्ण परिवाराकडनं तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि खूप प्रेम आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी वाचा. Thank you, धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.